ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, आता मी आहे सांगलीमध्ये आणि सकाळची काही उद्योजक मित्रांची भेट आमच्या डॉक्टर तांदळे साहेबांनी घालून दिलेली आहे. तारळेकर साहेब, राम तारळेकर इथे बिग ब्रदर्स आहेत आणि हे सगळे सांगलीमधले बिग ब्रदर्स आहेत. आपापल्या क्षेत्रामध्ये उद्योग व्यवसाय करून पुढे आलेली माणसं आणि इतरांच्या हाताला काम देणारी माणसं. आता भारतात काम काढून घेणारी माणसं भरपूर आहेत, काम देणारी माणसं थोडीफार आहेत. तर गीतेतून मी काय शिकलो होतो, तर असं की ज्याला मोठं व्हायचं आहे त्याचे हात मोकळे पाहिजे. जर हात ब्लॉक झाले तर मेंदू चालणार नाही. हात मोकळे, मेंदू मोकळा. आणि म्हणून अर्जुनाला कृष्णाने एकच सांगितलं की रथ चालवायचं काम मी करेल, हात माझे ब्लॉक राहतील, पण तुझा मेंदू चालू ठेव, किंवा मग तुझा हात चालू असतील तर माझा मेंदू मोकळा राहील. आणि म्हणून सगळ्या युद्धामध्ये एकमेव माणूस आहे की ज्याने हातात शस्त्र घेतलं नाही, तो मोकळाच होता काय, आणि त्याने अख्खं कौरव सैन्य मोकळं केलं. म्हणून मोकळी माणसं डेंजर असतात. फक्त ती प्रोडक्टिव्ह आहेत का अनप्रोडक्टिव्ह आहेत हे त्या त्या परिस्थितीने तो विषय आहे. आता सकाळी सकाळी सूर्योदयाबरोबर आपल्याला हातामध्ये जे पुस्तक दिलेलं आहे सनय म्हणून, सनय ही शिवाजी महाराजांची आयुष्यातील पहिली पदवी आहे. ज्यावेळी मी त्यांचं चरित्र वाचत होतो, म्हणजे आईवडील किती शहाणे असावेत, सज्ञान असावेत, तर शहाजीराजेंनी शिवाजी महाराजांच्या जन्मापासून फुल टाईम एक लेखक अपॉइंट केले, ते आपण त्याला PA म्हणू, सेक्रेटरी म्हणू, की जेव्हा जेव्हा शिवाजी महाराजांच्या आयुष्यातली काही महत्त्वाची घटना घडेल ती त्यांनी रेकॉर्ड करून ठेवायची. म्हणजे आता आपण जसे व्हिडिओ काढतो, फोटो काढतो, तसं त्यावेळी रेकॉर्ड करण्याची पद्धत लेखी होती. तर माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये काय काय होईल हे तुम्ही लिहित चला. म्हणजे शहाजीराजांनाही माहीत होतं की माझा मुलगा खूप मोठा होणार आहे, म्हणून पेनाचा कागदाचा ज्यांच्या आयुष्यात संबंध आला ते मोठे होतात, हे तिथून गणित सुरू होतं. तर त्यांनी लिहिण्यासाठी ते माणूस ठेवलं, त्यांचं नाव परमानंद नेवासकर. आणि त्यांनी जे शिवाजी महाराजांचे चरित्र लिहिलं त्याचं नाव शिवभारत, म्हणजे शिवाजी महाराजांचा भारत किंवा भारताचे शिवाजी महाराज असा अर्थ आपण घेऊ शकतो. या संस्कृतमध्ये हे पुस्तक आहे. या संस्कृतचा ग्रंथ वाचत असताना मला अनेक वेळा एकच गोष्ट जेव्हा आपण पुन्हा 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 पाहतो ना, तेव्हा आपल्याला त्यातलं सौंदर्य कळतं, त्यातला आशय कळतो. जसं मी ते शिवभारत अनेक वेळा चालत असताना एकदा मला एक 6-7 वर्षापूर्वी एक गोष्ट एक वाक्य स्ट्राईक झालं की ते वाक्य असं होतं की अशा प्रकारे शहाजीराजे भोसले यांनी आपल्या मुलाला सनय करून स्वराज्य निर्माण करण्यासाठी पुण्याला रवाना केले. म्हणजे पुण्याला रवाना करण्यापूर्वी शिवाजी महाराजांना जे स्वराज्य उभं करण्यासंदर्भातले जे काही कन्सेप्ट सांगितल्या, जर तुम्ही TLC मध्ये करता, तर त्या सांगितल्यानंतर त्या कृतीत आणण्यासाठी काय शिक्षण लागेल, तर ते शिक्षण देऊन पुण्याला रवाना केले. नुसतं रवाना केले म्हटले स्वराज्य निर्माण करा, झालं नसतं. पण ते वाक्य महत्त्वाचं होतं की सनय करून स्वराज्य निर्माण करण्यासाठी पुण्याला रवाना केले. मग सनय करून म्हणजे काय याचा मी शोध घेत असताना मला कळलं की सनय म्हणजे जसं आपण म्हणतो मी पोराला MBBS केलं आणि अमेरिकेला पाठवलंय, मी इंजिनियर केलंय दुबईला पाठवलंय, किंवा मी त्याला हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केला आहे, मी त्याला आता मॉरिशसला पाठवलंय किंवा सिंगापूरला पाठवलंय. ती डिग्री घेतल्यानंतर तो त्या माणूस त्या क्षेत्रामध्ये प्रवीण होतो. ज्यावेळी भारतामध्ये, महाराष्ट्रात नाही भारतामध्ये आजूबाजूला सगळ्या मुस्लिम शाळा असताना कुणी स्वराज्य निर्माण करू शकतो, करावं हे कोणाच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं आणि शक्य पण नव्हतं. कारण फक्त गाठ दोनच गोष्टीची होती, एक तर मरण, नाहीतर आजन्म तुमच्यावरती संकटाचं डोंगरच असणार आहे. अशा परिस्थितीमध्ये शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करावं याच्यासाठीचं जे काही ट्रेनिंग शहाजीराजे, राजमाता जिजाऊ, त्यांचे वेगवेगळे शिक्षक यांनी दिलं, ती पदवी म्हणजे सनई. सनईचा संस्कृतमध्ये अर्थ आहे, म्हणजे संस्कृत डिग्री आहे. शिवाजी महाराजांना आपल्या भाषेचा, आपल्या संस्कृतीचा किती अभिमान आहे ह्याच्यातून बघून घ्या की त्या काळातल्या सगळ्या लोकांच्या जे राजमुद्रा असायच्या, शिक्का, गव्हर्नमेंट एम्ब्लेम, ते फारसीमध्ये असायचं, फारसीमध्ये. शिवाजी महाराज हे भारतातले एकमेव राजा आहे की ज्यांनी आपली राजमुद्रा संस्कृतमध्ये ठेवलेली आहे. प्रतिपद चंद्र, ती राजमुद्रा त्या पुस्तकावरती आहे. <laughs> प्रतिपद चंद्र लेखे वर्धिष्णोर विश्ववंदिता शहा शिनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. म्हणजे हे शहाजीच्या मुला शिवाजी, तू शून्यातून हे स्वराज्य सुरू करायचे आणि सगळ्या विश्वाचं कल्याण होईल, सर्वांचं भलं होईल, अशा प्रकारचं ते निर्माण करायचं आहे. अशा प्रकारची राजमुद्रा ती आहे. आणि हे सर्व शिक्षकांनी मिळून, शहाजीराजांच्या मित्रांनी मिळून, पालकांनी, आईवडिलांनी मिळून जे शिवाजी महाराजांना सनय केलं, ते संस्कृतमध्ये त्याचा अर्थ असा आहे की नयन स नयती इति सनयः. जसं तुम्ही डोळ्यात डोळे घालून तपासता साहेब, तसं समाजाची स्थिती काय आहे ते समाजामध्ये जाऊन तपासल्यानंतर खरं आपल्याला बॅकग्राऊंड कळतं आणि मग आपल्याला त्याचं निदान करता येतं. तसं नयन सह नयती म्हणजे फक्त डोळ्यांनी काम होणार नाही, तर ते त्याला नयन लागतील, म्हणजे नजरेच्या पलीकडचं ज्याला कळतं, बघायचे कळतं. जसं आपल्याला काही गोष्टी दिसत नाही तर मायक्रोस्कोपमधून आपण बघतो, अशी दिव्य दृष्टी ज्याला दिलेली आहे, ज्याच्याकडे दूरदृष्टी दिलेली आहे, ते म्हणजे सनय. नयन सह नयती इति सनयः. आणि याचा ब्रॉड अर्थ असा आहे की जो सर्वांना सोबत घेऊन जाऊन अशक्य वाटणारं ध्येय प्राप्त करण्याची क्षमता बाळगतो त्याला सनय म्हणतात. आणि म्हणून अशा प्रकारे आपल्या मुलाला पहिले सनय केले आणि मग पुण्याला रवाना केले. त्याच्यात 38 विषय, सनय करण्यासाठी 38 विषय होते. पहिला विषय होता हे आपलं अवधान देणे. अवधान देणे म्हणजे फोकस करणे. कोणत्याही कामावरती तुमचा फोकस असेल ते यशस्वी होतं. आता अवधान देणे याचं आयुष्यामध्ये किती महत्त्व आहे, तर याच्याबद्दल ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वरांनी एक ओवी वापरलेली आहे. ती ओवी मी सुरुवातीला त्या चॅप्टरमध्ये दिली आहे. तरी अवधान एकले दिजे, तरी सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐकाजी. म्हणजे मी बॉन्ड पेपरवर लिहून देतो की ज्याच्या आयुष्यामध्ये फोकस करणे, अवधान देणे, लक्ष केंद्रित करणे ही गुण आहे, तो जगातील सर्व सुखासी पात्र होईजे. त्याला गाडी, घोडा, बंगला, प्रतिष्ठा, पद, पैसा सगळं मिळेल. फक्त गुण काय पाहिजे? फोकस करणे. आपल्याकडे लोक काय विचारतात, तुमची जात काय, तुमचं वय काय, तुमचा बँक बॅलन्स काय. फोकस असेल तर हे सगळं तुमच्या पाठीत ॲटोमॅटिक नॅचरली येत असतं. तर हे फोकस हा पहिला गुण आहे, अवधान देणे. दुसरा आहे हे आपलं फलज्योतिष. फलज्योतिष म्हणजे फल म्हणजे गोल आणि ज्योतिष म्हणजे फॉरकास्टिंग. तुमच्या आयुष्याचं गोल काय याचं पहिले तुम्ही सेटिंग करा की मी 1 वर्षांनी कुठे, 5 वर्षांनी कुठे, 10 वर्षांनी कुठे. आता हे <clears throat> फलज्योतिष म्हणजे कसं आहे, शिवाजी महाराजांनी 1656ला रायरी जिंकली. रायरी म्हणजे रायगड, जो नंतर शिवाजी महाराजांनी बांधला. 1656ला जावळीच्या मोऱ्यांचा पराभव करून रायरी ताब्यात घेतली. शिवाजी महाराज पाहायला गेले. बघा, आपण जिंकलेला प्रदेश पाहणे हे राजाचं पहिलं कर्तव्य आहे. किंवा दुसऱ्या भाषेत, जेवढा प्रदेश तुम्ही पाहता तो तुम्ही जिंकता. म्हणून जास्त पर्यटन केलं पाहिजे, फिरलं पाहिजे. 12 वर्षाचे शिवाजी महाराज होतपर्यंत 2400 किलोमीटरचा प्रवास त्यांचा झालेला आहे. 12 वर्षाच्या मुलाचा, म्हणजे सनई होण्यामध्ये हा एक फॅक्टर आहे की 12 वर्षाच्या मुलाचा 2400 किलोमीटरचा प्रवास आहे. तर शिवाजी महाराजांनी हे जे विषय शिकवले त्यातला तो दुसरा नंबरचा मी म्हणतोय फलज्योतिष. तर 1656ला रायरी जिंकल्यानंतर 1657ला शिवाजी महाराजांनी शहाजीराजांना कर्नाटकातून बोलवून घेतलं.